गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं निधन हा राफेल प्रकरणाचा पहिला बळी आहे, अशी धक्कादायक प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी दिली. आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर त्यांनी सारवासारव करत आपला तसा उद्देश नव्हता, आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेलाय असं देखील तोकडं स्पष्टीकरण दिलं. मात्र तोपर्यंत त्यांना आणि त्यांच्या पक्षाला ऐन निवडणुकीच्या तोंडावर जे नुकसान व्हायचं ते होईलच, पण टाकूया वाचाळवीर आव्हाडांच्या वाचाळवीरतेवर हा एक दृष्टिक्षेप.
पर्रिकर राफेल घोटाळ्याचे पहिले बळी ठरले.
माझ्या अंदाजाने हा राफेलचा पहिला बळी आहे.
फेसबुक ट्विटरवरून झाले जोरदार ट्रोल. नंतर सारवासारवीचा तोकडा प्रयत्न. जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. मनोहर पर्रिकरांच्या पार्थिवाला अग्नी देण्यापूर्वीच भाजपचं राजकारण जोरात सुरू झालं होतं. भाजपच्या मुख्यालयात पार्थिवाचं अंतिम दर्शन सुरू होतं आणि हॉटेलात बैठका सुरू होत्या. पर्रिकरांची अंत्ययात्रा निघाली, पण बैठकांचा सपाटा सुरूच होता. नितीन गडकरी या बैठका घेऊन मित्रपक्षांची मिनतवारी करत होते. पर्रिकरांच्या चितेला अग्नी देण्यापूर्वीच भाजपनं मुख्यमंत्रीही निवडला होता. गोव्याच्या समुद्रकिनारी पर्रिकरांची चिता जळत होती आणि हॉटेलमध्ये भाजपचे नेते मित्रपक्षांच्या आमदारासोबत बैठकांवर बैठका करत होते. पर्रिकरांच्या चितेला अग्नी देताच गडकरी आणि अमित शहानी 2 तास हॉटेलात बैठक घेतली. या मॅरेथॉन बैठकीनंतर शहानी गडकरी लवकरच तोडगा काढतील आणि आजच शपथविधी होईल असं सांगून टाकलं. आजच म्हणजे काल रात्री 2 वाजता हा शपथविधी झाला देखील. एवढ्या मध्यरात्री मुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यामागं काय राजकारण होतं हे भाजपचे नेतेच जाणो. दुसरीकडे काँग्रेसनेही कसं काय कोण जाणे, पण पर्रिकरांच्या निधनापूर्वी 2 दिवस आधीच सत्ता स्थापनेचा दावा ठोकला होता. गोव्यात सरकार बदलले जाईल अशी शंका काँग्रेसच्या मनात 2 दिवसापूर्वी आली होती. हे कमी होतं म्हणून की काय? गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांना देशभरातून श्रद्धांजली वाहण्यात येत होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही मनोहर पर्रीकर यांना श्रद्धांजली वाहिली, त्यांच्या कामाचं कौतुक केलं. मात्र श्रद्धांजली वाहिल्यानंतर पुन्हा बोलताना माझ्या अंदाजे हा राफेलचा पहिला बळी गेला असं वादग्रस्त विधान जितेंद्र आव्हाड यांनी केलंय.
पण माझं असं वैयक्तिक मत आहे की राफेलच्या बोलणी सुरू झाल्यानंतर अस्वस्थ असलेल्या पर्रिकरांनी दिल्लीचं राजकारण आपल्याला जमणार नाही हे ओळखून गोव्याकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि ते गोव्याचे मुख्यमंत्री झाले. ते परत कधी दिल्लीला गेलेच नाही. त्यांच्या मनातल्या वेदना ह्या अनेक मित्रांजवळ त्यांनी बोलून दाखवल्या होत्या. आता मरणानंतर कोणावरती बोलू नये, पण माझ्या अंदाजाने हा राफेलचा पहिला बळी आहे.
जितेंद्र आव्हाडांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्यावर समाजाच्या विविध स्तरातून टीकेचा भडीमार झाला. गलिच्छ राजकारण करत असल्याचा आरोप करत त्यांना सोशल मीडियावरून खूप ट्रोल करण्यात आलं. एवढंच नाही तर लाखो शिव्या हसडत नेटकरांनी अत्यंत खालच्या भाषेत त्यांना शिव्यांची लाखोली वाहिली. एवढंच नाही तर आव्हाडांनी देखील फेसबुकवर पोस्ट टाकत आपला तसा उद्देश नव्हता, आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला असं तोकडं स्पष्टीकरण देत सारवासारवीचा प्रयत्न केला. मात्र म्हणतात ना, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती, अशी आता आव्हाडांची अवस्था झाली आहे. कारण ऐन निवडणुकांच्या तोंडावर त्यांच्या पक्षाला जे नुकसान व्हायचंय ते होणार आहे. आव्हाडांच्या त्या वक्तव्यानंतर या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया ऐकूयात.
हे जगाला आज कळून चुकले त्याची ही जी प्रतिक्रिया आहे ते. मला असं वाटतंय की म्हणजे त्याच्या पक्षाने सुद्धा त्याच्यावर खरं म्हणजे ऍक्शन घेतली पाहिजे. कुठल्या वेळेला काय बोलावं आणि कोणाबद्दल तू बोलतोय अरे, की नेहमी साधं जीवन जगणारे आमचे मनोहर पर्रीकर, सायकल आणि स्कूटरवर फिरणारे मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध, सरकारी बंगला आणि सरकारी गाडी असून सुद्धा स्वतःच्या 2 बेडरूम हॉल किचन मध्ये राहणारे मुख्यमंत्री, तू त्यांच्याबद्दल असं बोलतोय?
याआधी देखील जितेंद्र आव्हाड आपल्या वाचाळ वीरतेमुळे गोत्यात आले होते. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा खून झाला होता असं वक्तव्य त्यांनी फेसबुक लाईव्ह दरम्यान केलं होतं.
ज्याला आम्ही विश्वगुरु म्हणतो त्या तुकाराम महाराजांपेक्षा मनुश्रेष्ठ की जिथं ज्यांनी इथलं कर्मकांड धुडकावून लावलं, हिचा जातीय विद्वेष नष्ट करण्याचा प्रयत्न केला, परिणाम त्यांचा खून झाला, त्या तुकारामापेक्षा, सावतामाळ्यापेक्षा, चोखामहारापेक्षा, ज्ञानेश्वरापेक्षा आणि अशा अनेक संतांपेक्षा मनुश्रेष्ठ असं मी अजिबात म्हणणार नाही.
यदासी धर्मस्य ग्लानिर्भवती भारत.
भगवद्गीतेच्या वाटपावरून सुरू झालेल्या वादावर प्रतिक्रिया देतानाही जितेंद्र आव्हाड यांना घाम फुटला होता.
अख्खी गीता तोंडपाठ म्हणण्याचा शक्ती आणि त्यांच्यापेक्षा जास्त गीता मला तोंडपाठ.
मीडियाशी बोलताना आव्हाड यांनी दावा केला होता की त्यांना गीतेचे बरेच श्लोक तोंडपाठ आहेत.
यदा यदासी धर्मस्य ग्लानिर्भवती भारत.
मात्र जेव्हा पत्रकारांनी त्यांना एक श्लोक पूर्ण म्हणायला सांगितला तेव्हा त्यांची भंबेरी उडाली.
अख्खी गीता तोंडपाठ म्हणण्याचा शक्ती आणि तेवढं आम्हाला पण त्याच्या आधारावरती जर राजकारण करत असतील तर त्यांच्यापेक्षा जास्त गीता मला तोंडपाठ आहे. यदा यदासी धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. अख्खी गीता तोंडपाठ म्हणण्याचा शक्ती आणि तेवढं आम्हाला पण शिकवलंय आमच्या आई वडिलांनी. हा जरूर म्हणेन या आता बाईटमध्ये नाही, बाईटमध्ये चालणार नाही, बाईटमध्ये चालणार नाही, तुम्ही आत्ता बाजूला या, लगेच म्हणून दाखवतो. त्यामुळे बीजेपीचे प्रवक्ते म्हणून आलात काय?
महाराष्ट्र पेटवणार परत एकदा, शिवसन्मान परिषदा घेणार, बम पुरंदरेंना सन्मानित करून शिवप्रेमींच्या जखमांना मीठ चोळलं असं ट्विट करत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाल्यावर आव्हाडांनी संताप व्यक्त केला होता. एक नजर टाकूयात आव्हाडांच्या अशाच काही वादग्रस्त फेसबुक आणि ट्विटर पोस्टवर.
एकंदरीतच आव्हाडांच्या अशा वागण्यामुळे आणि वादग्रस्त विधानांमुळे ते काँग्रेसच्या दिग्विजय सिंगांसारखी आपली प्रतिमा तर निर्माण करू इच्छित नाहीयेत ना? मग शेवटी हाच प्रश्न विचारावासा वाटतो, जितेंद्र आव्हाड नेहमी वादग्रस्त वक्तव्य का करतात?
आता पाळण्यात कोणाला टाकायचंय तुम्हीच ठरवणार.
Bureau report, TV9 Marathi.
दोन्ही तुमच्या हातात आणि पाळणाही तुमच्या हातात, दुसऱ्याला कशाला सांगता?
इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत आज पण एका छोट्याशा ब्रेकनंतर.
माझ्या अंदाजाने हा राफेलचा पहिला बळी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.